नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर एक प्रश्न आहे. तो प्रश्न मंथन आणि ऑलिम्पियाड यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमांमध्ये विचारला जातो. त्यामुळे आता आपण हा प्रश्न काय दिला आहे तो बघूया. ज्यात शून्य हा अंक नाही अशा एक ते शंभरमधील संख्या किती, असा प्रश्न आपल्याला दिला आहे. तर आपल्याला आता काय करायचं, ऑप्शन पण दिलेत, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव, बरोबर. तर आता आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी एक ते शंभर या अंकांमध्ये शून्य असलेल्या संख्या अगोदर घ्या बघायला लागतील. कोणकोणत्या आहेत सांगा बरं, एक ते शंभरमध्ये शून्य असलेल्या संख्या. तर बघा दहा, दहामध्ये शून्य आहे, वीस, वीसमध्ये पण शून्य आहे, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर आल्यात. आता याच्या पुढे बघा, एक, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर या संख्यांमध्ये शून्य आहे. याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या संख्या तुम्हाला आठवतात का की ज्यामध्ये शून्य आहे? तर नाही, एवढ्याच संख्यांमध्ये शून्य आहे. तर मग या संख्या किती झाल्या मोजा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती संख्या झाल्या? दहा. मग एक ते शंभर या संख्यांमध्ये दहा संख्या या शून्य असणाऱ्या आहेत. तर दहा संख्या शंभरमधून वजा करूया आपण, किती उत्तर राहिलं? नव्वद उत्तर राहिलं. मग आपलं उत्तर काय आलं? नव्वद. समजलं?